विटा येथील श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या अमर रमेश कोष्टी प्राथमिक विद्यालय व भाऊराव गोपाळ म्हेत्रे शिशु मंदिर विटा या शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण व विविध कलागुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शिक्षक दगडू दाते गुरुजी विटा व प्रमुख पाहुणे म्हणून अमित रमेश कोष्टी व सौ मधुरा कोष्टी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. दाते गुरुजींनी मुलांना अनेक गोष्टीतून बोलतं केलं, त्यांनी सर्वांचं कौतुक केलं व कोष्टी साहेबांनीही मुलांचे कौतुक केले. तसेच इतर मान्यवरांची अनेक मनोगते झाली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विविध कलागुणदर्शनाच्या व्यासपीठावर विनोद वलेकर व सौ रसिका वलेकर मॅडम, डॉक्टर प्रशांत दाते व सौ भाग्यश्री दाते उपस्थित होते. दाते सरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केलं, तसेच त्यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी व पालक सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष किरण ताळेकर यांनी केले. यावेळी अध्यक्ष सुरेश म्हेत्रे, सचिव लंगोटे काका, सदस्य डॉक्टर नरेन म्हेत्रे, देवेंद्र नाना, सौ सोनल म्हेत्रे मॅडम व इतर संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन खांडेकर सर यांनी केले, तर शेवटी आभार भोसले सर यांनी मानले. Prashant Kamble, Agrani news, Vita.